महाराष्ट्रामधील सर्व गोशाळांचे काम एकसूत्र चालावे म्हणून महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र गोसेवा आयोगाचे गठन अर्थसंकल्पीय अधिवेशन दोन हजार तेवीस मध्ये केले आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गोसेवा आयोग तसेच गोशाळांना अनुदान म्हणून शंभर कोटी रुपये मंजूर केले आहेत. परंतु तुकाराम मुंढे यांनी आयोगाची नियमावली तयार न केल्यामुळे आयोगाला कोणतेही अधिकार, निधी व कर्मचारी उपलब्ध होऊ शकले नाही. त्यामुळे महाराष्ट्रातील सर्व गोशाळेचे खूप नुकसान होत आहे. राज्यातील गोशाळा अनुदानासाठी रीतसर सर्व शासकीय नियमानुसार सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजीच्या शासनानुसार गोशाळांना निधी मंजूर करण्यात आला. परंतु पशुसंवर्धन विभागाचे सचिव तुकाराम मुंढे यांचे अडेलतट्टू धोरणामुळे निधी वितरणात विलंब करून सदर निधी शासनाकडे परत पाठवलाय. यामुळे राज्यातील गोशाळा चालकांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागत असून याबाबत प्रशासनाने तात्काळ निर्णय घेण्याची मागणी गोशाळा चालकांनी एका निवेदनाद्वारे केली आहे. बुलढाणा जिल्हाधिकारी यांना सुद्धा जिल्ह्यातील गोशाळा चालकांनी काल दिनांक दहा जून रोजी निवेदन दिले. यावेळी राजेश धनुका, नंदकिशोर दलाल, सचिन आगे तसेच जिल्ह्यातील बहुसंख्य गोसंस्था चालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता प्रमोद मिश्रा, बुलढाणा.
महासंघाच्या वतीनं पूर्ण महाराष्ट्रभर निवेदन दिलेले आहे. जिल कलेक्टरला कलेक्टर ऑफिसला निवेदन दिलेले आहे. त्या निवेदनामध्ये गोशाळे प्र प्रती जे गोशाळांना अनुदान प्रति गोवंश प्रति दिवस शंभर रुपये गो अनुदान मिळण्यात यावं. तसेच जे गोशाळेच्या प्रती मुंडे साहेबांचं उदासीन धोरण आहे, जे गोशाळांना त्यांना मदत करणं अजिबात ते दुर्लक्ष करत आहे, अशा मुंडे साहेबांची पशुसंवर्धन खात्यातून त्वरित बदली करण्यात यावी. तसेच गो गोशाळाच्या आता सध्या दुष्काळी परिस्थितीला जे सामोरं जात आहे त्याच्यावर उपाययोजना करण्यासाठी त्वरित शासनाने पावलं उचलाले उचलावे आणि गोवंश गोवर्धन सेवा सेवा योजनेच्या माध्यमातून गोशाळा शासनाने गोशाळांना जे अनुदान मान मंजुरात दिलेली आहे ते अजूनपर्यंत महाराष्ट्रातल्या कुठल्याही गोशाळेला मिळालेलं नाही आहे. त्याची अंमलबजावणी त्वरित करून पूर्ण गोशाळांना अनुदान देऊन ते मदत करावी शासनाने. यासाठी आज पूर्ण महाराष्ट्रभर महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातल्या जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन गोशाळा गोशाळा महासंघाच्या वतीनं देण्यात आलेलं आहे आणि आम्ही आज बुलढाणा जिल्हा येथे एक निवेदन दिलेलं आहे. धन्यवाद.